गोष्ट चौदावी. फासावर चढताना तो का हसला? राजा विक्रमादित्य पुन्हा त्या भल्या मोठ्या शिशवी वृक्षाजवळ गेला. नेहमीप्रमाणे राजा विक्रमादित्यने वेताळाला पकडले आणि त्याला खांद्यावर टाकून गुपचूप चालू लागला. हा राजा विक्रम, थकलास वाटतं. मला पुन्हा पुन्हा पकडून तुला कंटाळा कसा काय येत नाही हा? थोडं अंतर चालल्यावर वेताळ पुन्हा बोलायला लागला. जरी तू कंटाळला असशील तरी तू मला थोडीच सांगणार आहेस. म्हणून तुला थोडा कंटाळा आला आहे असं समजून मी तुला एक विचित्र गोष्ट सांगतो. पण माझी अट माहिती आहे ना? गोष्ट सांगत असताना मध्ये बोलू नकोस. जर तू एक शब्द जरी बोललास तर मी पुन्हा तुझ्या खांद्यावरून उडून माझ्या झाडावर परत निघून जाईन. ठीक आहे? मग तुझा थकवा आणि कंटाळा दूर करण्यासाठी मी तुला ही विचित्र गोष्ट सांगतो, ऐक. आणि वेताळाने पुन्हा एकदा राजा विक्रमादित्यला एक नवीन गोष्ट सांगायला सुरुवात केली. आर्यवर्तमध्ये अयोध्या नावाची एक नगरी आहे. कधी काळी ती नगरी राक्षस कुळाचा नाश करणाऱ्या आणि भगवान विष्णूचा अवतार असलेल्या प्रभू श्री रामचंद्रांची राजधानी होती. नंतर याच अयोध्येत वीरकेतू नावाच्या एका राजाचं शासन होतं. त्याने सुद्धा त्याच्या नगराची उत्तम प्रकारे रक्षा केली होती. राजा वीरकेतू सुद्धा एक प्रतापी राजा होता. त्याच्या राज्याच्या नगरीमध्ये रत्नदत्त नावाचा खूप श्रीमंत व्यापारी होता. तो त्या नगरीतल्या सर्व व्यापाऱ्यांचा प्रमुख होता. त्याला दमयंती नावाची पत्नी होती, पण त्या दोघांना कुणी पुत्र नव्हता. म्हणून त्यांनी देवांची आराधना केली आणि त्यांना एक कन्या प्राप्त झाली. तिचं त्यांनी रत्नावती असं नाव ठेवलं. जसजशी रत्नावती मोठी होऊ लागली तसतसं तिचं सौंदर्य खुलू लागलं. जेव्हा ती ऐन तारुण्यात आली तेव्हा तिच्या सौंदर्यामुळे ती सगळीकडे प्रसिद्ध झाली. तिला अनेक व्यापाऱ्यांनी मागणी घातली. मोठमोठे श्रीमंत व्यापारी तिच्या घरी येऊन गेले तिला मागणी घालण्यासाठी. फक्त तेच नव्हे तर राजा आणि त्याच्या दरबारातील अनेक मोठमोठ्या व्यक्ती देखील तिला मागणी घालून गेले. पण तिने सर्वांना नकार दिला, कारण ती पुरुषांचा द्वेष करायची. तिला पुरुषांची घृणा यायची. जेव्हाही तिचे वडील लग्नाचा विषय काढायचे तेव्हा ती स्वतःचे प्राणत्याग करायचा प्रयत्न करायची. ती एकुलती एक आणि लाडाची मुलगी असल्याने शेवटी तिचे वडील तिच्या सर्व गोष्टी ऐकायचे.
तिच्या अशा निर्णयापुढे ते स्वतःला तिच्यासमोर लाचार समजत. तिचा पुरुषांबद्दलचा द्वेष आणि लग्न न करायची इच्छा यामुळे ती सगळीकडे चर्चेचा विषय बनली. लोक मोठ्या चवीने तिच्याबद्दल बोलू लागले. पण पुढच्या काही दिवसात लोक रत्नावतीचा हा विषय विसरले, कारण त्यांना चघळायला एक नवीन विषय मिळाला होता. मागच्या काही दिवसांपासून राज्यात वारंवार चोऱ्या होऊ लागल्या होत्या. प्रत्येक घराघरामध्ये चोऱ्या होत असताना सुद्धा कोणीच त्या चोराला बघितले नाही, ना त्याला पकडण्यात कोणी यशस्वी झाले. म्हणून एके दिवशी सर्व नगरवासी राजा वीरकेतूकडे तक्रार करायला गेले. सर्वांनी हात जोडून राजाला सांगितले की, महाराज, आपल्या राज्यात रोज चोरी होतेय. तो चोर आम्हाला रोजच्या रोज लुटून नेतोय. त्यामुळे रात्री आम्ही सतर्क झालेलो आहोत. पण तरीसुद्धा तो चोर आमच्या हाती लागला नाही. हाती लागायचं सोडा महाराज, तो कसा दिसतो हेही आम्हाला माहीत नाही. त्या चोराने खूप धुडगूस माजवलेला आहे. त्यामुळे महाराज, आम्हाला यातून वाचवा. चोराचा काहीतरी बंदोबस्त करा. हो, काही चिंता करू नका. मी आजच माझ्या सैन्याची एक छोटी तुकडी रात्री पहाऱ्यासाठी पाठवतो. बघू आज रात्री कसा तो चोर चोरी करून पळतो ते. राजाने त्यांना आश्वासन दिल्याप्रमाणे सैन्याची एक छोटी तुकडी पहाऱ्यासाठी पाठवली. त्या रात्री त्या सैनिकांच्या तुकडीने त्या चोराला पकडण्याचे अथक प्रयत्न केले, पण त्यांच्या हाती तो चोर काही लागला नाही. शेवटी सकाळी राजाची ती तुकडी हताश होऊन पुन्हा परतली. त्यांनाही चोर सापडला नाही हे बघून राजाने स्वतः जाण्याचे ठरवले. राजाने स्वतः रात्री पहारा देऊन चोराला पकडण्याचे ठरवले. त्या रात्री वेषांतर करून राजा वीरकेतू चोराला पकडायला निघाला. राजा रात्रीच्या अंधारात दबक्या पावलांनी फिरू लागला. घरांच्या आडोशाला लपत त्याची नजर चोराला शोधू लागली. मध्यरात्रीपर्यंत राजा त्याच्या संपूर्ण नगरात गुपचूप फिरत होता. तेवढ्यात राजाला कोणाची तरी चाहूल लागली. त्याने आवाजाच्या दिशेने बघितले तर एक व्यक्ती एका घराच्या छतावर उभी होती. त्याने एका छतावरून दुसऱ्या छतावर उडी मारली. त्याला कोणी पाहिले तर नाही ना याची खात्री करण्यासाठी त्याने आजूबाजूला नजर फिरवली आणि तो पुन्हा त्याच्या कामाला लागला. तो खूप सतर्कतेने चालत होता. त्याची नजर सगळीकडे फिरत होती आणि तो सुद्धा दबक्या पावलांनी चालत होता.
त्याच्या या वर्तनामुळे राजाला त्याचा संशय आला की हाच कदाचित चोर असावा. पण त्याला असं सरळ सरळ जाऊन पकडायला गेलं तर तो पळून जाईल. काहीतरी दुसरी युक्ती वापरावी लागेल. राजाने काहीतरी विचार केला आणि राजासुद्धा त्या घरावर चढला आणि हळूच त्या चोराच्या मागे जाऊन उभा राहिला आणि त्या चोराला म्हणाला, आज मी इथे चोरी करणार होतो, पण तू तर माझ्या आधी इथे आलास. चोराने घाबरून राजाकडे बघितले. तेव्हा राजा त्या चोराला म्हणाला, घाबरू नकोस, मी सुद्धा एक चोर आहे. हे ऐकून चोराने सुटकेचा निश्वास सोडला आणि तो राजाला म्हणाला, अरे वा, तू सुद्धा चोर, मी सुद्धा चोर. दोन चोर एकमेकांना भावांसारखे असतात. आजपासून तू माझा भाऊ. चल माझ्या घरी, मला नवीन भाऊ भेटल्याचा आनंद साजरा करूया, चल. राजाने सुद्धा फार आढेवेढे न घेता चोराच्या घरी जायला होकार दिला. कारण राजाने विचार केला की एकदा का मला याचे घर समजले कुठे आहे ते, तर याला पकडणे सोपे जाईल. मी सैन्य पाठवून याला पकडेन. त्यामुळे आता याला न पकडता याच्या घरी जाऊ आणि त्याने चोरी केलेल्या मालासहित त्याला पकडू. म्हणजे चोरीचा मालही मिळेल आणि चोरसुद्धा. या विचाराने राजा चोराबरोबर त्याच्या घरी जायला निघाला. राजा रस्ता लक्षात ठेवत चोराच्या मागोमाग जाऊ लागला. चोराने राजाला जंगलात नेले. त्या जंगलात जमिनीच्या खाली चोराने तळघर खोदले होते. त्या तळघरात तो राजाला घेऊन गेला. त्या तळघरात अनेक खोल्या होत्या, सुखसुविधा होत्या. सगळीकडे प्रकाशासाठी मोठमोठे दिवे लावलेले होते. बसण्यासाठी उंची आसन होते. <laughs> तू बस इथे, मी चोरी केलेले सामान आत ठेवून आलो, असं म्हणत चोराने राजाला एका आसनावर बसवले आणि तो आतल्या खोलीत निघून गेला. तेव्हा एक दासी हळूच राजाच्या जवळ आली आणि राजाला म्हणाली, तुम्ही तर मृत्यूच्या दारात आला आहात. हा तुम्हाला जिवंत सोडणार नाही. त्याच्या चोरीचा हिस्सा दुसरा चोर घेऊन जातोय हे त्याला कधीही सहन होणार नाही. त्याने तुम्हाला इथे मारण्यासाठीच आणलंय. त्यामुळे तुम्ही इथून पळून जा, नाहीतर हा दुष्ट तुमचा विश्वासघात करून तुम्हाला मारून टाकेल. जा तुम्ही, तो यायच्या आत इथून निघून जा.
दासीच्या सल्ल्यावर राजाने तिथून पलायन केले आणि तो पुन्हा त्याच्या महालात येऊन पोहोचला. महालात गेल्या गेल्या त्याने सैनिकांची एक मोठी तुकडी तयार केली आणि ती तुकडी घेऊन तो लगेच जंगलात पोहोचला. जंगलात जिथे त्या चोराचं तळघर होतं त्या तळघराभोवती राजाचे सैनिक चारही बाजूंनी जाऊन उभे राहिले. त्यांनी चोराच्या तळघराच्या चारही बाजूंनी वेढा टाकला. जेव्हा चोराला समजले की त्याच्या तळघराभोवती वेढा पडलाय, तेव्हा त्याने लढायचे ठरवले. तो त्याची तलवार घेऊन तळघराच्या बाहेर पडला आणि सैनिकांवर तुटून पडला. त्याने एकट्यानेच राजाचे अनेक सैनिक मारले. तो एकटाच राजाच्या सैनिकांवर भारी पडला. त्यांच्यात तुंबळ युद्ध झाले. शेवटी राजाने मोठ्या चपळाईने चोराला निशस्त्र करून पकडले. सैनिकांनी लगेच चोराला बांधून टाकले आणि त्याला फरफटत महालात घेऊन गेले. बाकीच्या सैनिकांनी त्याच्या तळघरात असलेला सगळा चोरीचा माल जप्त केला आणि तो माल सुद्धा महालात घेऊन गेले, ज्यांचे आहे त्यांना तो परत देण्यासाठी. जेव्हा सकाळ झाली तेव्हा राजाने चोराला फाशीवर चढवण्याचा आदेश दिला. राजाच्या आज्ञेचं पालन करण्यासाठी सैनिक त्या चोराला पकडून फाशी देण्यासाठी वधस्तंभाकडे घेऊन जाऊ लागले. ज्या रस्त्याने ते जात होते त्या रस्त्यावर रत्नावतीचं घर होतं आणि त्यावेळेस रत्नावती तिच्या घराच्या छतावर उभी होती. तिची नजर त्या चोरावर पडली. तो चोर जखमी झालेला होता. त्याचे सगळे शरीर धुळीने भरलेले होते. त्याला सैनिकांनी बांधून ठेवलेले होते. त्या चोराला अशा वाईट अवस्थेत बघूनही ती त्याच्यावर मोहित झाली. ती धावत तिच्या वडिलांकडे गेली आणि त्यांना म्हणाली, पिताजी, पिताजी, राजाचे सैनिक ज्या पुरुषाचा वध करण्यासाठी घेऊन जात आहेत, मला त्या पुरुषाबरोबर लग्न करायचंय. हे काय मूर्खासारखं बोलतेस तू? तिच्या अजब मागणीने तिचे वडील चमकले. हो, मी त्याला मनोमन माझा पती मानलेला आहे. तुम्ही राजाला सांगून त्याची शिक्षा रद्द करा, नाहीतर त्याच्या मागे मी सुद्धा जीव देईन. हे असं का करतेस मुली? तुझ्यासाठी राजाचे, मोठमोठ्या मंत्र्यांचे आणि श्रीमंत व्यापाऱ्यांचे स्थळ येऊन गेले, तेव्हा तू सगळ्यांना नकार दिला आणि शेवटी तुला हा दुष्ट चोर आवडला, ज्याला आज मृत्यूदंडाची शिक्षा दिली जात आहे. त्याच्यासोबत तुला लग्न करायचंय, त्या दुष्ट चोराबरोबर? हो, माझा हा निर्णय अंतिम आहे, कोणी बदलू शकणार नाही. त्या चोराची शिक्षा रद्द करून माझे लग्न त्याच्याबरोबर लावून द्या, नाहीतर माझ्या मृत्यूची तयारी करा. त्याच्या मृत्यूनंतर मी सुद्धा माझ्या प्राणांचा त्याग करेन.
रत्नावती तिच्या हट्टावर अडून बसली. तिच्या वडिलांनी तिला समजवण्याचा खूप प्रयत्न केला, पण ती तिच्या निर्णयावर ठाम होती. ती वारंवार स्वतःचा प्राण देण्याची धमकी देऊ लागली. म्हणून शेवटी नाईलाजाने तिचे वडील धावतच राजाजवळ गेले आणि त्यांना त्या चोराची शिक्षा रद्द करायला सांगितली. यावर राजा म्हणाला, हे कदापि शक्य होणार नाही. तू मला त्या चोराच्या बदल्यात शंभर करोड सुवर्णमुद्रा जरी दिल्यास तरी मी त्याची शिक्षा रद्द करणार नाही. आज त्याला देहदंडाची शिक्षा होणारच. राजाने चोराची शिक्षा माफ करण्यास स्पष्ट नकार दिला. तेव्हा तो खाली मान घालून घरी परतला आणि त्याने मुलीला पुन्हा समजावले की असे करू नकोस म्हणून, पण त्या हट्टी मुलीने ऐकले नाही. तिने चोराबरोबर मरण्याचा निश्चय केला. तिने दासीला बोलावून तिच्यासाठी पालखी तयार करायला सांगितली आणि ती पालखीत बसून वधस्तंभाकडे निघाली. तिच्या मागोमाग तिचे आई वडील आणि इतर नातेवाईक सुद्धा रडत निघाले. लोक हा सर्व तमाशा बघून आश्चर्य व्यक्त करायला लागले, मोठमोठ्याने चर्चा करायला लागले आणि ही गोष्ट चोराच्या कानावर पडली. चोराला जेव्हा फाशीवर चढवले गेले आणि तो तडफडू लागला, तेव्हा त्याची नजर रत्नावती आणि तिच्या कुटुंबियांवर पडली. त्यांना बघितल्यावर चोराच्या डोळ्यात आधी अश्रू जमा झाले आणि नंतर तो मोठमोठ्याने हसायला लागला आणि त्याच अवस्थेत हसता हसता त्याने प्राण सोडला. त्याच्या मृत्यूनंतर रत्नावतीने त्याचा निष्प्राण देह खाली उतरवला आणि त्याला स्मशानभूमीत घेऊन गेली. तिथे तिने चिता रचली आणि चितेवर त्या चोराचा देह ठेवून ती तिच्या आईवडिलांना म्हणाली, मी यांना मनोमन माझे पती मानले होते, त्यामुळे यांच्या मृत्यूनंतर मी आता सती जाणार आहे. मला कोणीही रोखू नका. ती हे बोलत असतानाच अचानक आकाशवाणी झाली. भगवान शंकर अदृश्य रूपात तिथे अवतरित झाले आणि ते रत्नावतीला म्हणाले, तुझ्या पतिव्रतेमुळे मी संतुष्ट झालो आहे. तुझ्या मृतपतीबद्दल तू जी प्रीती आणि भक्ती दाखवली आहेस त्यामुळे मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे. म्हणून तू माझ्याकडून कोणताही वर मागू शकतेस. बोल, तुला काय हवे आहे? हे ऐकून रत्नावतीने भगवान शंकराला प्रणाम केला आणि म्हणाली, देवा, माझ्या आई वडिलांना कोणी पुत्र नाहीये. मी एकुलती एक कन्या आहे. माझ्याशिवाय ते जिवंत राहू शकत नाहीत. त्यामुळे माझी अशी इच्छा आहे की त्यांना शंभर पुत्रांची प्राप्ती व्हावी.
तिच्या या मागणीवर भगवान शंकर पुन्हा तिला म्हणाले, ठीक आहे, तुझ्या आईवडिलांना शंभर पुत्र प्राप्त होतील, पण तू तुझ्यासाठीही काहीतरी वर माग. मी तुला आणखी एक वर द्यायला इच्छुक आहे. बोल, तुला तुझ्यासाठी काय हवं आहे? हे प्रभू, तुम्ही माझ्यावर खरोखर प्रसन्न असाल तर माझ्या पतीला पुन्हा जिवंत करा आणि त्यांना चांगले आचरण करण्याची बुद्धी द्या, जेणेकरून ते धर्माचं पालन करतील. <laughs> तुझा पती पुन्हा जिवंत होईल आणि तो धर्माचं पालन करून चांगल्या मार्गावर चालेल. राजा वीरकेतू सुद्धा त्याच्यावर प्रसन्न राहील. तथास्तु. आणि पुढच्याच क्षणी तो चोर मोठ्याने श्वास घेत उठून उभा राहिला. रत्नावतीने त्याला झालेले सर्व काही सांगितले आणि त्याला स्वतःच्या घरी घेऊन गेली. व्यापाऱ्याची मुलगी जावई परत आले होते आणि त्याला शंभर पुत्रांची प्राप्ती होणार होती. म्हणून दुसऱ्या दिवशी त्या व्यापाऱ्याने मोठा उत्सव आयोजित केला. त्यात संपूर्ण नगराला भोजनासाठी आमंत्रित केले. राजा वीरकेतूला देखील या उत्सवात आमंत्रित करण्यात आले. त्या उत्सवात राजाने त्या चोराला सेनापती म्हणून घोषित केले. त्या चोरानेही चोरी करणे सोडून दिले आणि रत्नावती बरोबर लग्न करून सेनापती पदाचा स्वीकार केला आणि मोठ्या आनंदाने तिच्याबरोबर संसार करू लागला. इतकी गोष्ट सांगून वेताळाने राजा विक्रमादित्यला विचारले, हम्म राजा, आता मला सांग, जेव्हा चोराला फाशीवर लटकवले जात होते तेव्हा त्याने रत्नावती आणि तिच्या आईवडिलांना बघितले होते. तेव्हा त्यांना बघून तो आधी रडला आणि नंतर हसायला लागला. का? त्याने असे का केले? तो का रडला आणि का हसला? आ? बोल विक्रम, बोल. तुला माझ्या प्रश्नाचं उत्तर माहीत असूनही जर तू मला सांगितलं नाहीस तर तुझ्या मस्तकाच्या ठिकऱ्या ठिकऱ्या उडतील. बोल विक्रम, बोल, बोल विक्रम, बोल. त्याने असं का केलं? बोल बोल बोल. राजा विक्रमादित्यला उत्तर माहीत होते, म्हणून राजा विक्रमादित्यने वेताळाला उत्तर दिले. <laughs> वेताळा, तो चोर याच्यासाठी दुःखी होऊन रडला की हा व्यापारी विनाकारण माझा सासरा झालाय आणि त्याच्यासाठी मी काही करू शकत नाही. मी त्याचे ऋण उतरवू शकत नाही. मी नेहमी त्याच्या ऋणात राहीन. या विचाराने त्याच्या डोळ्यात अश्रू जमा झाले होते आणि नंतर तो हसला ते रत्नावतीमुळे.
जिने पतीच्या रूपात राजा, त्यांचे मंत्री, श्रीमंत व्यापारी यांना सुद्धा नाकारले होते, त्यांचा तिरस्कार केला होता आणि शेवटी ती त्याच्या प्रेमात पडली होती. ते सुद्धा तो मरणाच्या दारात उभा असताना. खरंच स्त्रियांचे विचार, त्यांचं मन फार विचित्र असतं. त्यांना समजणं फार कठीण आहे. अ, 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 <laughs> मला सांगायला आनंद होतोय की तू पुन्हा एकदा बरोबर उत्तर the less. पण तू बोललास, आ तू बोललास, त्यामुळे मी पुन्हा चाललो. <laughs> असं म्हणत वेताळ राजा विक्रमादित्यच्या खांद्यावरून निसटला आणि तो त्याच्या वृक्षाच्या दिशेने हवेत उडून जायला लागला. राजा विक्रमादित्य सुद्धा त्या वेताळाच्या मागे धावला, त्याला पुन्हा एकदा पकडण्यासाठी.